Balasaheb Thackeray आणि शरद पवार यांनी कायद्याच्या चौकटीबाहेर मोदी शाह यांना मदत केली. संजय राऊत यांनी नरकातील स्वर्ग या पुस्तकातून खळबळजनक दावा केला आहे. गुजरात दंगलीत तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी हे आरोपी होते. अमित शाह एका खून प्रकरणात आरोपी होते. यांना बाळासाहेब ठाकरे यांनी आणि शरद पवार यांनी मदत केली. UPAच्या काळात शरद पवार यांच्यामुळे मोदींची अटक टळली होती, असा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात केला आहे. संजय राऊत यांच्या दाव्यामुळे राष्ट्रीय राजकारणात खळबळ उडाली आहे. सत्ताधाऱ्यांकडून याबाबत अद्याप कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. पण राऊतांच्या दाव्याने राजकारणात खळबळ उडाली आहे. मोदींच्या विनंतीनंतर अमित शाह यांना जामीन मिळण्यास संबंधित व्यक्तीसोबत बाळासाहेब ठाकरे थेट बोलले होते, असा दावा संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात केला आहे. याच मोदी आणि शाह यांनी बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांचे स्मरण पुढे किती ठेवलं, असा सवालही उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन मदत केली, असा दावा राऊतांनी पुस्तकात केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना UPAचे सरकार होतं. गोध्रा हत्याकांडादरम्यान CBIसह अनेक चौकशांचा समेमिरा सुरू होता. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्र आणि गुजरात सरकारमध्ये संघर्ष सुरू होता. या संघर्षावेळी गुजरातचे अनेक तत्कालीन मंत्री आणि माजी गृहमंत्री शाह यांना तुरुंगात टाकले होते. या प्रकरणात कारवाईचा रोख मुख्यमंत्री असताना मोदी यांच्यावर होता. त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार होती. पण लोकशाहीने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं योग्य नसल्याचे मत शरद पवार यांचे होते. शरद पवार यांनी त्यावेळी कॅबिनेटमध्ये मुद्दा मांडला. त्याला सर्वांनी मूकसंमती दिली होती. त्यामुळेच मोदी यांची अटक टळली होती. मोदींनी या उपकाराचे स्मरण पुढे किती ठेवले, असा सवाल राऊत यांनी उपस्थित केला. अमित शाह एका खून प्रकरणात आरोपी होते. त्यांना तडीपारही केले होते. अमित शाह यांना जामीन देण्यास CBIच्या विशेष पथकाचा विरोध होता. त्या पथकात एक महाराष्ट्र केडरचे अधिकारी होते. शरद पवार यांनी त्यांच्या स्वभावानुसार मदत केली. शाह यांना एका प्रकरणात जामीन मिळाला. हेच अमित शाह पुढे शरद पवार आणि महाराष्ट्रासोबत कसे वागले, असा सवाल संजय राऊत यांनी यावेळी उपस्थित केला. आज गोदी मीडिया झालेला प्रत्येक जण त्यावेळी मोदींच्या विरोधात होता. पण ठाकरे आणि शिवसेना त्यावेळी मोदींच्या बाजूने ठामपणे उभे होते. पण त्याच मोदी, अमित शाह यांनी शिवसेना सुरी पद्धतीने फोडली, असे राऊत म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.